Hawa Tej Chal Rahi Hai, पैजामे संभालो अशा शब्दात शिंदे गटानं संजय राऊतांवर पलटवार केलाय. हव ठाकरे गटाचे खासदार राऊतांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना डिवचलं होतं. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्हीच पडाल असा थेट इशाराच राऊतांनी काल पुण्यातून अजित पवारांना दिला होता. त्यानंतर आता राऊतांवर अशा पद्धतीनं पलटवार करण्यात आलाय.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
अजितराव को त्यांनी ते टोमणं मारलेलं नाहीये, त्यांनी इतर त्यांच्या सहकार्याला मारलेलं आहे. हवा तेज चल रही है, पैजामे संभालो. काय त्यांचे पैजामे त्यांना सांभाळायचे, कधी ते खाली उतरले जातील ना ते त्यांनाच कळणार नाही.